सर्वप्रथम मी माननीय अशोकराव कामत, प्रोफेसर कामत ज्यांचं दुःखद निधन झालं त्याच्यासाठी माझ्यातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. आम्ही बाहेर देशात होतो जेव्हा सव्वीस जानेवारी त्यांचं निधन झालं त्यावेळेला मला पुण्याहून मेसेज आला आणि एकदम शॉकच बसला की कसं काय आत्ता आत्ताच भेटलो होतो एक दीड महिन्यापूर्वी आणि त्यांचं अचानक निधन झाल्याचं कळलं. एक खूपच अशी अभ्यासू व्यक्ती, त्यांच्याबद्दल अर्थात आपल्या सगळ्यांना माहिती आहे की संत वाङ्मयाबद्दल त्यांना खूपच अभ्यास होता. हिंदी आणि मुख्य मराठी या दोन्ही भाषांमध्ये ते अगदी फ्लुएंट होते आणि अर्थात त्यामुळे त्यांना इतक्या निरनिराळ्या स्तरामधल्या लोकांच्या बरोबर संबंध येत होता. मी रिटायरमेंटनंतर जेव्हा पुण्याला आलो त्यावेळेला त्यांनी मला एका कार्यक्रमाला बोलवलं आणि त्या कार्यक्रमाची रूपरेषा होती म्हणजे काही संरक्षण क्षेत्रातल्या म्हणजे डिफेन्स एरियामधल्या, आणि त्यामुळे मी हो म्हणलं. आणि नॉर्मली त्यांचे सगळे कार्यक्रम असायचे ते स्वामी कृपा हॉल जो कर्वे रोडला आहे तिथे असायचे आणि त्यामुळे मी तिथे गेलो आणि आश्चर्य वाटलं की एखादा प्रोफे प्रोफेसर असे जे नामदेव असं ह्याचे चेअर होती त्यांची, आणि अशा तऱ्हेच्या व्यक्ती निरनिराळ्या विषयांवरती इतक्या प्रगल्भतेने बोलू शकतात. त्यांचा अभ्यास खूपच दांडगा होता आणि त्यामुळे ते सुरुवात केल्यानंतर आपण स्वतः आता काय आपण बोलू शकतो ह्याची मला खरं खात्री नसायची, पण हळूहळू सवय झाली आणि मी माझ्यातर्फे जे काय अनुभव होते ते सांगत राहिलो. जेव्हा विंग कमांडर चतुर त्यांनी शीख धर्मावरती काही पुस्तकं लिहिली त्यावेळेला मी पण गेलो होतो आणि अर्थातच मी पंजाबमध्ये बरेच वर्ष राहिल्यामुळे त्यातले काही काही चांगले अनुभव होते. म्हणजे जालियनवाला बागचा जो आपण म्हणतो तर तो जल्लावाला जो माझ्या स्क्वॉडमध्ये होता त्याच्या ग्रेट ग्रँडफादरनी ती बाग दिलेली होती तिथे, आणि अशा तऱ्हेचे काही काही अनुभव मी सांगायचो. त्याच्यामुळे एकतर त्या कार्यक्रमाला एक वेगळं स्वरूप यायचं, माझ्यातर्फे तरी कॉन्ट्रीब्युशन अशी म्हणतो तसं मी करत होतो. त्या मला आठवतं आहे की त्यांनी इतिहासात त्याच्यामध्ये बाकी सामाजिक क्षेत्रामध्ये बऱ्याच काही काही निराळ्या क्षेत्रांमधनं त्यांनी काम केलेलं आहे आणि अशा तऱ्हेची ती निराळे विषय ते मुद्दामून निवडायचे आणि त्याप्रमाणे माणसं बोलवायचे.
ते आज नाही आहेत, पण माझी खात्री आहे की Gurukul Pratishthan त्यांनी जे सुरुवात केली आहे ते असंच चालत राहील. अजून जास्त त्यांच्या त्यांच्याकडून ऊर्जा मिळून अजून जास्त तऱ्हेने त्यांचे जे अनुयायी आहेत ते पुढे ते चालवतील. हीच खरं पाहिलं तर त्यांना श्रद्धांजली होईल. मी पुन्हा एकदा त्यांना नमन करतो. जय हिंद.